नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला गावाकडील पात पिठलं कसं तयार करता याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. तर तुमच्या फाईव्ह स्टारपेक्षा हे पिठलं खूप झणझणीत झालं आहे. तर शेवटपर्यंत पूर्ण रेसिपी बघा.
तर आपण घेतलेली आहे अशी स्वच्छ धुवून बारीक चिरून कांद्याची पात, त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक सपाट वाटी बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे आणि पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी आणि पाणी. तर आता आपण सगळ्यात आधी गॅस पेटून घेऊया. तर मी गॅसवर कढाई ठेवून घेतली आहे आणि आता गॅस पेटून आपल्याला आपल्याला त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तर पिठल्याला तेल थोडं जास्तच लागतं. तर मी इथे साधारण अंदाजपंची तुम्हाला सांगते, दोन वरगळ्या इतकं तेल टाकलं आहे. तुम्ही बघू शकता तेल मस्त कडकडीत तापवून द्यायचं आहे. मस्त तापलं की गॅस आपला कमी करून टाकायचा आहे आणि त्यात आपल्याला जिरे आणि मोहरीला मस्त फोडणी देऊन घ्यायची आहे. जिरे आणि मोहरीला मस्त फोडणी बसली की आपल्याला त्यात लसूण टाकून घ्यायचा आहे. मिरची आपल्याला लसूण टाकल्यानंतर टाकायची आहे. लसूण मस्त लालसर होऊन द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त लसूण लाल झाला आहे. त्यानंतर आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे आणि मिरची मस्त परतावून घ्यायची आहे. मिरची तुम्ही बघू शकता किती मस्त परतली आहे. त्यानंतर आपल्याला हळद पावडर आणि हिंग टाकून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला कांद्याची स्वच्छ चिरलेली पात अशी टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी परतावून द्यायची आहे. या पातीला मस्त मसाला लागला पाहिजे, अशी मसाल्यातच परतावून घ्यायची आहे. पात परतेपर्यंत आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मी मिक्स करायला डब्बा घेतला आहे, त्यात आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता येतं आणि आपल्याला डायरेक्टली जास्त पाणी टाकायचं नाहीये, एकदम थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जेणेकरून आपल्या बेसन पिठात गोठुळ्या तयार व्हायला नको. असं गावाकडचं पिठलं तुम्ही नक्की तयार करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता आपल्याला हवं तसं पाणी टाकून इथे किती पिठलं वाढवायचं तसं आपण पाणी इथे टाकू शकतो. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाच्या कुठेही गोठुळ्या राहिलेल्या नाहीये. असं आपण पातळ मस्त करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर बेसन पिठातलं पिठलं जर तुम्हाला घट्ट करायचं असेल तर तुम्ही इथे पिठाचं प्रमाण अजून वाढवू शकता आणि पातळ जर तुम्हाला बेसन पिठातलं पिठलं करायचं असेल तर तुम्ही थोडं घेतलं तरी चालू शकतं. आपल्याला पात व्यवस्थित अशी परतावूनच द्यायची आहे, मग आपलं पिठलं एकदम छान लागतं खाण्यासाठी. तुम्ही हे असं पिठलं नक्की तयार करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर आपली पात मस्त परातली आहे. आता आपल्याला त्यात हे मिक्स केलेलं बेसन पीठ टाकून द्यायचं आहे आणि तुम्हाला जसं किती घट्ट किती पातळ पाहिजे त्यावर तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. मला इथे पातळ बेसन पीठ करायचं आहे, म्हणजे पिठलं. बाजरीच्या भाकरीसोबत हे पिठलं खूप छान लागतं. इथेही गोठुळ्या आपल्याला होऊन द्यायच्या नाहीये, सारखं असं मिक्स करत राहायचं आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून मस्त कमी गॅसवर शिजून द्यायचं आहे. शिजवताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, खूप फुल करायचा नाही.
पाच मिनिटे.
नंतर आपण बघूया तर मस्त आपलं इथे पिठलं कदा कदा असं उकळत आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. अधूनमधून मी चेक केलेलं होतं, तुम्ही पण अधूनमधून हे चेक करू शकता. तर चला आपण एका वाटीमध्ये पिठलं काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता गावाकडील पात पिठलं किती मस्त झालेलं आहे. तुम्हाला जर इथे लाल मिरची पावडरचा यात वापर करायचा असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरमध्ये पण पिठलं तयार करू शकता.
तर मी इथे बाजरीची भाकर आणि असे पाथीचे दोन कांदे घेतलेले आहे आणि यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाने आणखी आपल्या पिठल्याला मस्त चव येते. तर हे असं पात पिठलं कुणाकुणाला आवडतं मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि ही गावाकडची पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you.